कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर पुणे बेंगलोर महामार्गावर असणाऱ्या वारणा नदीच्या पुलावरून पुलाचा कटडा तोडून कार थेट नदीत कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री घडली. जीपीएस प्रणालीवरून ही धक्कादायक घटना गुरुवारी उघडकीस आली. या कारमध्ये किती लोक होते हे अद्याप समजले नसून कार नदीमधून बाहेर काढली आहे. अहमद मेहबूब साब काकंडगी, वय 40, गाव विजापूर, सध्या राहणार कुंडलवाडी, हा सेंटरिंग ठेकेदार म्हणून काम करत होता. अहमद हा एर्टिगा MH 10 BM 8428 या कारने कोल्हापूरहून इस्लामपूरकडे येत असताना बुधवारी मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास किणी टोलनाका तालुका हातकणंगलेजवळील वारणा नदीच्या पुलावर आली असता ती पुलाच्या सुरुवातीलाच कठडा तोडून थेट नदीत कोसळली. कारचालक व त्यामधील व्यक्ती नियोजित स्थळी न पोहोचल्याने गुरुवारी सकाळपासूनच त्यांची शोधाशोध सुरू होती. जीपीएस प्रणालीद्वारे त्यांचा शोध घेतला असता वारणा नदीवरील पुलावर त्यांचे शेवटचे लोकेशन दाखवण्यात आले. त्यामुळे पेठ वडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चार तरुणांनी नदीत शोधाशोध केली असता कार मिळून आली. रात्री उशिरापर्यंत कार बाहेर काढण्याचे काम सुरू होते.